ताईनी काठी बांधायला घेतली. कशासाठी? नारळ पाडायला. हा आहे येड्या बोकाचा.
आपल्याला नाही की नाही. हे काय करा, नारळ काढता येत
मग नारळ पाणी.
बा?
Come on, Tanish, you can do it.
काय strategy आहे?
Come on.
अरे तुला वाटते तुमच्या हात पूर्ण चढावं लागतं नारळ बाबा. आता तुटलाच बाबा, डोक्यातच पडत आता. तिथं मजा बघणार आहे.
Cry, cry, but don't cry, okay?
E E
So,
क्रायचा विषय नाही. पापा पापा
ए, मारशील मला.
हिच्या हिला वजन
पडणार पडणार.
माझा कॉन्फिडन्स लूज नको करू. मी फुल कॉन्फिडन्स आहे.
तुला कॉन्फिडन्स आहे.
ये मैं कर सकती हूँ.
ई ई
इकड तिकडचा तिकडचा इकडचा नाही, डोक्यात पडेल.
म्हणून ते साईडला डोक्यात कोयता पडला.
अय, तो नाही ताई, तिकडचा हा.
आ ये
पाडायचं कसं?
हा घे, खेच खेच.
डोक्यात इथं शुभमंगल सावधान नाही ताई तुझा.
आ दीदी कुठे गेला पण?
अरे माकडा, तो पाणी सांडेल, उचल, फुटला तर.
अच्छा, नारळ
नारळ पाडला आम्ही. यश
नाही वाटत नाही.
आहे का पाणी?
यांच्याकडे कॉन्फिडन्स माझ्याकडून आलाय माहितीये का?
एवढा आहे ना? ठीक आहे ना, काढू का आता?
पडतो.
आता दुसरा.
आ
यांच्याकडे कॉन्फिडन्स माझ्याकडून आलाय तन्या.
गुड.
मी हातात काम घेतलेला.
अच्छा गेला.
तू पडेल डोक्यात, मागे आहे ताई.
खेच.
अरे
काट्याने पाडायला सांगितले.
थांब रे.
तनिष, हळू हा, खेचू नको डोक्यावर.
नाही पडणार. आधी व्यवस्थित अडकवत नाही.
अगं कोण आहे मागं? बाया मागं कोण आहे? काय करतोय मागचा?
आव, त्याची काठी लागत.
अरे अडकवला नाही. इथं वरती दुसरा नारळ
लगे नारळावर.
हा ना.
खाली घे. एक पडला तेवढा आनंद, अजून पडलं.
बा, एवढा मोठा नारळ. तन्या उतर, काही होणार नाही तुझ्यात.
अरे तो अडकतच नाहीये. खलास.
नाईस.
थांब थांब, तो उचलू दे.
थांब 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 थांब, खाली ठेव.
<sighs>
तिसरा नारळ पाडायला घेतलाय.
अरे उलटा उलटा.
फायनली आम्ही सगळे नारळ पाडणार आहोत.
हे
हाय
ए डोक्यात येईल, डोक्यात येईल, डोक्यात येईल.
तनिष मागे हो. एक साथ तीन वेगळे पडले. हे बघा नारळ पाडलेत.
बाबा खतरनाक गचकले माझा यावेळी.
अजून पाडायचेत वरचे घोसले.
काय झालं? चला रे, उतरो, बस हो गया.
नारळ पाडलेले आहेत.
आम्हाला कोकणात जायची गरज नाही. मी आता कोयता घेऊन ये मस्त.
आता बघायचंय पाणी आहे का खोबरं आहे.
आमच्या कोकणचं बोट सांभाळ.
फोड आता फोड.
थांब ना जरा.
ए सांग, पातेलं घेऊन ये, एवढा आहे मोठा पातेला आमचा.
काय गमेला आहे ना. अगं दीदी तू लेवल करायला घेतली.
अरे हो ना, मी काय मला काय
तू साईडनी काप, साईडनी कपचे मारतात.
ऐकत जायचं, सगळंच काय मोठ्यानं येत नाही.
जसं दीदी ई ती बघ ती बघ.
हा. हे आला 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 पाण्याचा भाग आला
ई
आला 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 आला, पाणी आला, पाणी आला.
आला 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 आला.
ये जा पातेला घेऊन.
पातेला घेऊन ये जा.
किती काय?
Oh my God,
दुसरा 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 घे, दुसरा.
काही बेस्ट पाणी.
नाही नाही, पाणी असणार.
गोदा पाय मला.
पाणी असेल पण पाणी एवढं हे खास नाही लागणार मग.
अरे सूर्या नाही होल पाडायला दे इकडे.
होल ना नारळ आहे तो फोड त्याच्यानेच.
त्याच्याने फोडायला लागेल तुला.
काय काय कोणी पाडले?
हे बघ.
मी. कसे काय?
ओय
या, तू
सगळे होतो
सगळे होते का? कसे काय? एका रे
म्हणजे डोका लावला, सुरुवात
ए
तनिष खाली, तनिष
कोणी केली म्हणून मी.
आपण दोघींनी.
वरती मी, माझ्यावरती मुनू, मुनूच्या वरती चिऊ आणि असे लाईनीत उभे राहिलो.
मला बघायला बोलवायचं ना.
आका प्रूफ आहे याच्यामध्ये कोणी कोणी काय काय केलंय.
ब्लॉग बघा, ब्लॉग मध्ये आहे सगळं.
पहिली गोष्ट, मी आली नसती तर नारळ पडलेच नसते.
आणि मी तुझ्या सोबत आली नसते, टेबल तिथपर्यंत पोहोचलाच नसता.
मी काठी बांधली नसती तर तुमच्या.
मी आलो नसतो तर तीन नारळ पडलेच नसते.
ए पाणी पाणी कोण बोला पाणी नाही? मस्त पाणी आहे ग. मलाही विथ मलाही आहे खोबरा रे काकी.
मग एवढी मोठी पातेली कशाला आणली?
हे काय पाणी नाही?
अरे पाणी नाही का?
पाणी आहे.
ए, ए, टाक, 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 लगेच प्यायचं नाही, सगळ्यांनी प्यायचंय. खोबरा नाही मलाही आहे.
मलाही आहे, मलाही आता पाणी आहे.
नाही.
तिकडे गे.
मला ये.
हे मला ये.
मला ये.
मग दोन ठेवून दे.
हो.
नाही ग काकी.
नाही, बरोबर आहे.
नरमच आहे.
तर आज तो तेवढाच आहे.
हा वा.
ये, तुला का पाहिजे? ये. मस्ती करते, जा तिकडे. चलो, और एक.
सेकंड बघायचं आता किती पाणी निघतोय उड्या. किती आहेत अजून? तीन आहेत.
ते दोन ठेवून दे.
सगळ्या वरून आलं पाणी ते.
हे माहिताला बोलवा, नाही तर माहिती बोला मला घेतलात नाही कोणी.
तानिश, तानिश, नो चिटिंग.
तनिष, गपचूप ठेवून द्या खाली, नाहीतर.
वाट काय नाही तर जा.
नाहीतर
कवळा आहे नारळ बघ.
म्हणजे तरी सिगरेट सांगितलं ब्लॅकमेल होतं.
झालं असतं तर तुटलाच नसतं पटापट. आता मला प्रॅक्टिस झालेली आहे गाईस, सो फास्ट मी
चला, एक नारळ पाणी तर आपणच देऊ.
त्याला टाकूया आपण.
कापायला माणूस ठेवलाय.
कसं सांभाळते हिला, कापाला बसव. तनिष, तू पाड.
मी कस्टमर सांभाळतो.
आला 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 आला, पाणी आला, पाणी आला, पाणी आला, पाणी.
खेळ आहे खेळ.
ये, तीनच तोडूया, दोन ठेवून दे म्हणून नंतर मला, ठीक आहे?
तनिष, ते दोन ठेवून दे.
छोटावाला राहू दे.
मलाही खाऊया आपण नंतर.
छोटावाला ठेवून दे.
छोटाला जास्त पाणी असतं.
अरे पण ते सुकून जातील ना.
नंतर उद्या परवा पितील ते लोक.
दोन ठेवायचेत ना?
सुकून कसे काय जाणार? नारळ काय सुकणार का? झाडावर काढले काढले आता आपण ते.
पाणी आटणार ना त्याच्यातलं मग.
हम्म.
कप कप पेला जा.
हा खोबरा आलाय.
कशाला पेला आणला तू? आणला तू पहिले काप सर.
सगळ्यांना
हा खोबरा आलाय.
एक प्याला.
एक प्याला.
स्टार्टिंगलाच मला हे खोबरा आलाय याचा.
पेला घेऊन ये जा तनिष, पेला जा.
हम्म?
एक प्याला.
पहिले काप.
कापते जा तू, पेला घेऊन ये. नाही पित आम्ही, जा.
नाही, जरा विषयच नाही आपल्याला.
पहिली गोष्ट तोडते बोलायचंय, कापते नाही, तोडते.
हा, असं आहे काय? तोड मग.
कापला असं झालं.
अरे बा, आतमध्ये मला
पण बरं नीट निघालं. एक तर लग्न होणार आहे एक महिन्यात, नाही तर नारळ नाही
घे, तुझी इच्छा पूर्ण केली, और क्या चाहिए मांगो.
हा टॅलेंट जरा दोन एक दोन वर.
ए, जाण्याआधी तुला आम्ही नारळ पाणी पिऊन देणार.
ए, हा
मम्मी, आम्ही नारळ पाडले, नारळ पाडायचेत का?
नारळ पाडलेत आम्ही.
हा हा टॅलेंट चार पाच महिने अगोदर,
एक नारळ पाडायचे शंभर रुपये.
शंभर रुपये एक नारळ पाडायचे. मम्मीला दुकानातून ना.
हा टॅलेंट चार महिने अगोदर आला असता, एवढा धंदा आला असता.
तो कॉन्फिडन्स माझ्यात आला नव्हता ना, म्हणून तिकडे टॅलेंट आला.
पाणी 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 पाणी.
बरोबर नाही कापत माणूस हा.
पाच.
पाचचा शगुन दिलाय आम्ही.
माणूस बस.
पाचची
ए, असा पाड ना आता खोपा.
मध्ये पण मध्ये.
हम्म.
बघा ना.
सुकलेलं पण त्याच्यावर
वा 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 वा.
आम्हाला पैसे द्या, आम्ही पाडतो.
जा पाडा ना.
हे शंभर शंभर रुपये भेटणार प्रत्येकाला.
हे हे बरं आहे.
सोडू नका, वय झाला काय ना.
शापूरला जायला.
जा ना, कप घेऊन ये.
हे माहिताईला बोलवता ना तरी.
हा.
वैष्णवी पण असेल.
तिथं कसा कोब्याला लगेच धपकन पडतात ना ते.
खाली काहीतरी ठेवायचं. जा कप आण आता.
काय गादी सोफे टाळायला लागतील ते. उद्या उद्या मम्मी सांगते नारळ पाडायला.
तिकडे बघा.
कुठले?
नारळ कोणी पाडले सांग मला.
हो वैष्णवी, तू आजारी आहेस.
पैसे तिथे क्लिप असेल बघ ना पलंगावर.
ए ए मम्मी, याच्यावर नाही आला.
हे बघा.
काय काय दिसणार?
आमच्याकडे बघा.
खाऊ खायला आणलंय तुम्ही.
वरती चढ, वरती चढ, वरती चढ. नाही याच्याने हे घेऊन.
नको, तीन घेऊन जाईल.
स्वयंपाक झालाय. मी अजून काय नाही अजून.
अशा
पिटलंय ते.
वांगी होतं ते आवाज काय इथं.
प्रकारे मला हायड्रेट करण्याचा चालू होता आणि या लोकांनी पाणी पाजलेलं आहे.
आज त्याला जागा भेटली.
अ, तिला
तर तिला जाण्याआधी आम्ही तिला पाणी पाजतोय.
हा, मग ती कुठे झाली नक्की?
तुला कप पाहिजे.
कुठे म्हणजे लग्न करून
तिला जाण्याआधी आम्ही पाणी पाजतो.
पाणी पाजतात, पाणी मला पाजतात.
अगं काकी छोटे ग्लास दे ग्लास.
नारळ पाणी पाजतोय म्हणून आम्ही.
तुला कसं वाटतंय, तुझी इच्छा पूर्ण झाली तर? तुझा नाही भेटला.
हा ठीक आहे, दे.
क्रोकोडाईल.
हा.
क्रोकोडाईल.
फालतू सारखं मला कसं पण घेऊ नको.
पाणी कुठे झालंय?
मला मलाई पाहिजे.
पाणी प्यायला दाखव ना कुठे झालंय. ए कप आहे ना तुला?
पाणी.
चालतो थोडा.
कपवर पियत नाही.
किती जण आहेत आपण?
एक दोन तीन. माहिती आहे कुठे?
आजी आहे तिकडं. एक, दोन, तीन, चार.
यायला पाहिजे पाणी. आठ जण आहेत.
हा, त्याचा अर्धा कप.
दे, रेकॉर्ड झाला असेल रेकॉर्ड.
आता त्या दिवशी आणला होता ना मावशीने, नाही पिली ती.
अर्धाच कप भेटणार. कोण नाही पिणार आजी?
आई नाही पिली.
हे गाळून घ्यायला पाहिजे, गाळून
ए काय करत नाही गाण्याची, चांगला आहे.
काय नाही, प्युअर पाणी येतो.
हा घे मग कचरा, तुला तनिषलाच देतो.
मला चालेल.
कचरा आहे सांगते तरी, त्याच्यात फोडताना पडलाय.
कचरा आहे, कचरा आहे, गाळणी दे ग.
मग मी काय सांग
यांच्या
मम्मी तर
माहितीला बोलू ना,
शेंगा पाडल्या आता तुम्ही चार पाच.
माहितीला बोलू ना.
काय नाव ते मला गरम पडतं.
माहिती आहे कुठे?
नाही नाही, आईला चालला होता आईचा. तिथल्या दोन तीन काढल्या, त्या शेकटाच्या दोन आणल्या.
हे सर्व नाचतं नाही शेतावर.
काहीच जर तुम्हाला नारळ पाणी प्यायचं असेल तर आमच्याकडे येऊ नका, फक्त असंच बघून घ्या तुम्ही.
ह्या बघा ना किती वजलेत त्याच्यावर पण एक एक
आम्ही स्ट्रीम आम्ही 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 स्ट्रीम करतो. चार पाचशे रुपये टाका दर घरी.
हा, जर तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल तर व्हिजिट करू शकता तुम्ही.
वजलेत जास्ती.
तुम्ही आमच्याकडे विजिटला येऊ शकता,
एंट्री शंभर रुपये.
फांद्या अशा उंच उंच जातात ना, बांधत नाही एवढी शेंग.
एंट्री शंभर रुपये.
असं काही नाही.
नाही, शंभर रुपये नाही. आमच्या इथे फक्त नारळ पाणी.
मोडते परत सगळ्या.
आमच्या इथे फ्री एंट्री आहे, तुम्ही निसर्ग पाहू शकता. फक्त आम्हाला सांगून या आतमध्ये. <laughs> आम्ही कोणालाही घेत नाही.
नाही तर फुकटच्या शिव्या भेटतील.
आजी
इथं शिव्या देणार चांगलं.
आजी नाही पिणार.
एक दोन तीन चार
मायला फोन कर.
आम्ही वैष्णवीला पाठवू ना.
आणि माई पाच, वैष्णवी सहा.
दीदी, तुझा उपवास आहे ना?
उपवासाला नारळ पाणी चालतं तरी
पाठवणार होते. नंतर म्हणलं
पिऊन तर बघ.
हे फोटो काढायला पाहिजे होता.
कपांमध्ये.
बरे.
जे
तुलाच कळलं पाहिजे.
न- नशीब नारळ डोक्यात नाही पडलं.
नाही तो बुद्धी भ्रष्ट झाली, नवऱ्यालाच ओळखला नसता.
बोल बच्चन करू नका जरा. खोबरा खा. खोबरा नको.
एक एक एक.
तो त्यातला दे, त्यातला त्यातला मस्त आहे.
सगळं सेमच आहे मग.
ही.
कोयता धुवून दे का म्हणून जरा.
क्या चलेगा?
हे घे नारळ पाणी.
नारळ पाणी घ्यायचे आहे.
छान खोबरं.
ओय. हम्म.
पकड.
काही दिवसांनी अजून जाड झालं.
हे बघा, सगळ्यांनी मलाई खायला घेतली आता.
दीदी, मग ठेवायचा नारळ पडून शकतो.
पाहिजे.
असेच पाट्या पाहिजे, असेच पाठी पाहिजे आणि बिरा पाहिजे.
आता कचरा होता.
तो जाम उंच आहे.